हाय, हॅलो, कसे आहात? तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा, सुखाचा, भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजचा वेळ वाया न घालवता आपल्या मॉर्निंग रुटीनबद्दल बोलूयात. आज सकाळची सुरुवात तर म्हटलं चहापासूनच सुरू करूयात, पण त्यापूर्वी मी माझ्यासाठी कोमट पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. ते कोमट पाणी घेतल्यानंतर छानपैकी आपली ब्लॅक टीही करून घेतली होती आणि त्यानंतर लगेचच मी लागले होते भाजीच्या तयारीसाठी. त्यामुळे आज तर म्हटलं की चला, खूप दिवसानंतर वांग्याची भाजी खायची इच्छा झाली होती, म्हणून सकाळी सकाळी छानपैकी म्हटलं वांग्याचीच भाजी करण्याचा बेत करूयात. मग त्यानंतर मी 5 वांगे छानपैकी स्वच्छ धुवून घेतले होते आणि त्याला कट करून घेत होते, कारण भाजी तर जास्त लागणारच नव्हती. त्यामुळे आमच्या तिघांसाठीच भाजी करायची होती, माझ्यासाठी, मम्मीसाठी आणि पप्पासाठी. त्यामुळे मी भाजी कट करण्यास सुरुवात केली होती आणि तिकडे मम्मी बाकीचे कामे सर्व काही आवरून घेतच होती. चला तर मग माझी भाजी कट होईपर्यंत मी तुमच्याशी थोडंसं बोलते. तर आपले आत्तापर्यंत 2 ते 3 व्लॉग आलेले आहेत, ते तुम्ही बघितलेत की नाही? बघितले नसेल तर लवकरात लवकर जाऊन आपल्या चॅनलवरती बघून घ्या. ज्या ताईंनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आपला जो व्लॉग आहे तो जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त त्या व्हिडिओला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टमुळेच मला अजून नवनवीन व्हिडिओ करण्याची इच्छा होते. म्हणजे तुम्ही जर मला प्रोत्साहन दिले तर मी डेली व्हिडिओ टाकण्याचाही प्रयत्न करेल. चला तर मग माझी तर भाजी आता छानपैकी वांगे सर्व काही चिरून झाले होते. मी आता परत एकदा 2 ते 3 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. हे जे मी स्टोरेज बॅग घेतलेली आहे ही मला एवढी हेल्पफुल झालेली आहे की यामध्ये जो पण आपण व्हेजिटेबल स्टोअर करून ठेवतो, पालेभाज्या वगैरे सर्व काही जे पण स्टोअर करून ठेवतो तो 10 ते 15 दिवसांपर्यंतही त्याला काहीही होत नाही किंवा त्याचा कोणत्याही प्रकारचा बॅड ब्रेथ किंवा बॅड स्मेलही येत नाही. त्यामुळे तुम्ही ह्या स्टोरेज बॅग घेऊ शकता. ह्या मी ऑनलाईनच घेतलेल्या होत्या, बघू शकता तुम्ही. आता मी छानपैकी आपली कोथिंबीरही कट करून घेत होते आणि मी तुम्हाला बोलत असतानाच आल्याची आणि लसणाची पेस्टसुद्धा करून घेतलेली होती. आजची जी वांग्याच्या भाजीची रेसिपी आहे ती काही मी स्वतः करणार नव्हते, मी फक्त तयारी करून ठेवलेली होती. मम्मी सर्व काही भाजी वगैरे पोळी वगैरे सर्व काही तीच करणार होती. मी फक्त तिला मदत व्हावी यासाठी सर्व काही कट करून ठेवलं होतं. त्यानंतर मी भाजीची सगळी काही तयारी केल्यानंतर मी इकडं हे जे आपलं व्हेजिटेबल कटर आहे, हे सुद्धा मला एवढं हेल्पफुल होतं ना की यामध्ये दोन प्रकारचे त्याला बॉक्स आहेत. एका साईडने आपण कोणते पण व्हेजिटेबल धुवून घेतल्यानंतर त्याला खाली फिल्टर होण्यासाठी थोडे थोडे पोअरसुद्धा आहेत आणि दुसऱ्या साईडला आपल्याला जे पण कट करून ठेवायचा असेल किंवा विदाऊट धुण्याची वगैरे भाजी असेल तर त्यासाठीही दोन्ही प्रकारचे बॉक्स त्यामध्ये अवेलेबल आहेत. हे सुद्धा मला तेवढंच हेल्पफुल होतं. त्यानंतर मी सर्व काही भांडे, सकाळचे थोडेच होते भांडे जे की चहाचे वगैरेच होते, ते धुवून घेतले आणि सर्व काही आपला गॅस ओटा क्लीन करून घेतला होता. उंबरठ्यावरही छानपैकी रांगोळी वगैरे झाली होती, तुम्ही बघितलंच होतं. आता आज आपला व्हिडिओ असणार आहे रेफ्रिजरेटर म्हणजेच आपलं फ्रीज क्लिनिंगचा. बघू शकता यामध्ये किती अशी गर्दी गर्दी झाली होती, इकडे तिकडे सर्व ठिकाणी भाजीपाला ठेवला गेला होता. तसं तर मम्मी 8 दिवसाला सर्व काही पुसून घेत असते, पण मी आज सगळं काही क्लीन करण्याचा विचार केला होता, त्यामुळे बघू शकता. चला तर मग आज आपण सर्व काही फ्रीज क्लीन करताना ज्या ज्या काही गोष्टी इम्पॉर्टंट असतात त्या सर्व काही मी तुम्हाला फ्रीज क्लीन करताना सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओ पूर्ण स्किप न करता बघत राहा. फ्रीज क्लीन करणं हा खरंच खूप मोठा टास्क असतो, पण फ्रीज क्लीन करणं झालंच पाहिजे. आम्ही तर दर 8 दिवसाला आमचा फ्रीज क्लीन असतो, त्यामुळे तर तो एवढा घाण नाही, स्वच्छ असं वाटतं की हा फ्रीज आम्ही आत्ताच घेतला आहे असा वाटतो. तर आम्ही फ्रीजची केअर कशी करतो तुम्हालाही जाणून घ्यायचं आहे ना? चला तर. फ्रीज आपला बाहेरून जरी कितीही स्वच्छ दिसला तरी तो आतून खूप घाण होत असतो, कारण ते म्हणतात ना ब्लॅक बुरशी वगैरे, हे सर्व काही आतच असतं त्यामध्ये, जे की त्याचे रबर वगैरे असतात त्यामध्ये. कारण फ्रीज क्लीन केला नाही तर आपल्या आरोग्यासाठीही चांगलं नाही, कारण त्यामध्ये आपल्या पूर्ण काही खाण्याच्याच वस्तू असतात. फ्रीज क्लीन करत असताना सर्वात महत्त्वाचं आणि इम्पॉर्टंट असणारं म्हणजे तुम्ही सर्वप्रथम प्लग तर काढून घ्या, कारण जो पण गॅस आहे तो आपला लीक होणार नाही किंवा वाया जाणार नाही, त्यामुळे आपल्याला प्लग तर सर्वप्रथम काढूनच घ्यायचा आहे. आता मी सर्व काही सामान फ्रीजमधलं काढून सर्व काही मी यामध्ये असणारे कंटेनर्स वगैरे सर्व काही आपले कॉफी पावडरचे बॉक्स किंवा मध वगैरे सर्व काही बाहेर काढून ठेवलेलं होतं. आता आपल्याला फ्रीज पुसण्या अगोदर सर्वात अगोदर तर आपल्याला कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे, कारण आपण डायरेक्टली जे पण ओला कपडा आहे तो त्यांनी आपण वॉश करून किंवा पुसून घेऊ शकत नाहीत, कारण जे पण आपले डस्टचे पार्टिकल आहेत त्यावरती ओल्या कपड्याने डायरेक्टली पुसल्यानंतर त्याचे स्पॉट तयार होतात, त्याचे डाग बनतात आणि ते निघत नाहीत. त्यामुळे सगळ्यात अगोदर तर आपल्याला कोरड्या कपड्याने सर्व काही फ्रीज हा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ओल्या कपड्याने पुसायचा आहे. पण फ्रीज पुसताना एक गोष्ट म्हणजे सेकंड महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी की आपल्याला फ्रीज हा रगडून रगडून पुसायचा नाही, ज्याने आपल्या फ्रीजची शायनिंग ही पूर्णतः निघून जाते. त्यामुळे सावकाश आपल्या हातानेच आपल्याला स्वच्छ काही असा पुसून घ्यायचा आहे, रगडायचा नाही, जेणेकरून शायनिंग आपली निघणार नाही आणि परत एकदा आपल्याला त्याला कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, मी सर्व काही सामान कंटेनर वगैरे सर्व काही बाहेर काढून घेतलेलं आहे. आम्ही मम्मी तर 8 दिवसाला पुसत असते, त्यामुळे हा एवढा तुम्ही तुमचा फ्रीज जर खूप जास्त घाण झालेला आहे असं वाटत असेल तर तुम्ही बेकिंग सोडा आणि त्यामध्ये 1 ते 2 लिंबाचे ड्रॉप्स जरी टाकले तरी तुमचा फ्रीज हा छान निघेल. तुम्ही बघू शकता तसा आम्ही 1 ते 1.5 महिन्याला त्या प्रकारे आम्ही सर्व काही फ्रीज वॉश करून पुसून घेत असतो. पण एवढी काही गरज पडत नाही, कारण तो नेहमीच क्लीन केला 8 दिवसाला तर तो नव्यासारखाच दिसून येतो. आता हे जे मॅट आहेत हे आम्ही फ्रीजसाठीच घेतलेले आहेत. त्यामुळे जे पण आपण फ्रीजमध्ये ठेवतो, जे की भाजीपाल्याचे डाग वगैरे जे काही आहे ते आपल्या डायरेक्टली ज्या आपल्या ग्लासच्या प्लेट वगैरे आहेत त्यावरती पडत नाहीत. त्यामुळे ते खूप हेल्पफुल झालेले आहेत जे पण आम्ही मॅट घेतलेले आहेत. आणि ह्या ज्या पॉलिथिनच्या बॅग्स आहेत ह्या तर खूपच महत्त्वाचा रोल झालेला आहे समजा फ्रीजमध्ये, कारण ह्यामुळे कसं आहे की जे पण आपण व्हेजिटेबल वगैरे सर्व काही ठेवतो ते खराब होत नाहीत. 15 दिवस त्या भाजीला. तर तुम्हालाही ते कंटेनर्स किंवा त्या बॅग्स घ्यायच्या असतील तर तुम्ही घेऊ शकता. हे मी वेगळ्या प्रकारचे अजून एक कंटेनर मागवलेले होते. हे की सर्व काही आपण फ्रूट्स वगैरे, टोमॅटो, वांगी वगैरे असं सर्व काही, मिरच्या, शेंगा, सर्व काही भाजीपाला आपण यामध्ये ठेवू शकतो. आणि असं आपण नॉर्मली जर आपण एखाद्या बाऊलमध्ये वगैरे कशातही ठेवलं तर त्यामुळे कसं होतं, काही कालांतराने भाज्या खराब झाल्या की त्या पाणी सोडायला लागतात आणि त्यामुळे सर्व काही पाणी आपल्या फ्रीजमध्ये पसरतं आणि त्यामधून बॅड स्मेलही यायला लागतो. त्यामुळे सर्व कसं असं फ्रेश नाही वाटत फ्रीजमध्ये. त्यामुळे हे जे कंटेनर आहेत हे खरंच यूजफुल आहेत आणि भाजीपालाही खराब होत नाही आणि काहीही नाही. त्यामुळे मी सर्व काही आपले जे फ्रीजमधले कंटेनर वगैरे होते ते सर्व काही बाहेर काढले स्वच्छ, एक ना एक बॉटल, एक ना एक आपलं सर्व काही असं पुसून स्वच्छ करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही.
आणि अशा प्रकारे जर आपण आपलं फ्रीज डेकोर जर केलं तर आपल्याला हँडल करायलासुद्धा इझी जातं आणि कोणत्या याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा आपला व्हेजिटेबल वगैरे सर्व काही आहे तेही समजतं आणि करण्यासाठीही सोपं जातं. त्यामुळे अशा प्रकारे मी जे हे सर्व काही करत आहे, सेम जसं मम्मी ठेवते त्याच प्रकारे मी सर्व काही वस्तू ठेवत आहे. हे सर्व काही तिनेच शिकवलेलं आहे की अशा अशा प्रकारे आपली अरेंजमेंट फ्रीजची असली पाहिजेत. त्याच प्रकारे मी सेम सर्व काही अरेंजमेंट केली आहे. बघा, आपल्या फ्रीजचा सर्व काही लुक असा चेंज झाला असंच वाटत आहे. सर्व फ्रीज असा क्लीन स्वच्छ वाटत आहे.